हल्ली श्री क्षेत्र तपोभूमी वाघदरा इमामपूर या ठिकाणी 2018 पासून वास्तव्याला आहे. जोग महाराज संस्था तथा पूर्ण महाराष्ट्रातील ज्येष्ठ श्रेष्ठ महात्म्यांच्या सहवासात अध्ययन झाल्याच्या नंतर नित्य वास्तव्यासाठी मी वाघदरा या ठिकाणी आता आहे. त्या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून श्री संत तुकाराम महाराज वारकरी गुरुकुल या नावाने आम्ही निष्काम मुलाला शिकवण्याचं ठरवलेलं आहे. त्या ठिकाणी गोरगरिबांच्या आणि गरजू विद्यार्थ्यांना आणि परमार्थप्रेमी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पूर्ण गीता, ज्ञानेश्वरी, हरिपाठ, पकवाज, मृदंग, गायन याचं शिक्षण निष्काम पद्धतीने आम्ही सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये विषय असा आहे की माझ्यावर आज सध्याच्या काळामध्ये या 2 दिवसामध्ये जे काही हानमारीचे आरोप केले आहेत त्याच्याबाबत या 2 वर्षाच्या काळामध्ये गेल्या वर्षी एक मनोहर कचरू वारे, ज्याचं की मादळमोहीच्या परिसरामध्ये चिखली म्हणून गाव आहे, या व्यक्तीचा एक विद्यार्थी राहत होता. सुट्ट्याच्या काळामध्ये त्यांनी घरी विद्यार्थी नेल्याच्या नंतर परत ते आम्हाला भेटण्यासाठी आले आणि भेटण्यासाठी आल्यानंतर त्यांनी येत असताना आम्ही ज्या ठिकाणी राहतो, जिथे विद्यार्थी अध्ययन करतात, जिथे विद्यार्थी हरिपाठ म्हणतात, ज्ञानेश्वरी वाचतात, गीतापाठ करतात, अशा ठिकाणी कोणत्याही प्रकारचा विचार न करता त्या व्यक्तीने त्या आमच्या विद्यार्थी निवासामध्ये पायामधले बूट वगैरे न काढता त्या ठिकाणी प्रवेश केला. प्रवेश केल्याबरोबर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची जी मृदंगाची जी साधनं असते त्या मृदंगाची तोडफोड केली, विद्यार्थ्याला हंजड हिंजड केली. मी जवळच असताना मी गेल्याच्या नंतर त्यांनी मला पण गलिच्छ शब्दामध्ये प्रयोग केला. मी त्यांना विचारलं, असं का करता तुम्ही, असं इतकं विनाकारण आमच्यावर असं काय करू लागले? तर त्यावेळेला त्या व्यक्तीने सांगितलं की तू माझं कोणतंही वाकडं करू शकणार नाही, माझ्या पाठीमागे नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज यांचा हात आहे, त्यांचा पाठिंबा आहे आणि तुझी प्रतिमा मलिन करण्यासाठी आणि तुझ्यावर आरोप करण्यासाठी आणि तुला गुंतवण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे आणि तू कोणत्याही प्रकारचं माझं बिघडवणार नाही, कोणतंही तू माझं वाईट करू शकत नाही. माझ्या पाठीमागे आमच्या गावच्या म्हणजे स्वतःच्या गावचं नाव घेऊन कुमार महाराज ठोसर आहेत, संभाजी महाराज ढोबळे माझ्या पाठीमागे आहेत, असं वेळोवेळी त्यांनी त्या 2 व्यक्तींचे नावं घेऊन मला गलिच्छ शब्दामध्ये प्रयोग केलेला आहे.
मात्र नेमकं त्यांच्या मुलाला शिक्षणाच्या संदर्भातला काय विषय होता आणि खरंच त्यांच्याकडून फीस घेतली गेली का, नेमकं काय विषय होता? फीस 30,000 रुपये घेतले अशा पद्धतीने देखील आरोप केला.
अच्छा, प्रसंग असा आहे की आम्ही जिथं राहतो तिथं विद्यार्थ्याच्या निवासासाठी एक मोठा हॉल बनवला आहे. त्या हॉलसाठी इच्छुक असणाऱ्या पालकांनी सहकार्य करण्याचं आम्ही आवाहन केलं होतं. पालकांनी कुणी 15, कुणी 10, कुणी 20 असं पण सहकार्य केलेलं आहे. तर त्यामध्ये या व्यक्तीने पण 25,000 दिले होते. 25,000, आज तो 50,000 जो म्हणतोय ना ते एकदम खोटं आहे त्याचं. 25,000 त्यांनी दिले आहेत आम्हाला, त्या बांधकामासाठी दिले. आणि तो आल्यानंतर त्याचं म्हणणं आलं की तू माझे 25,000 रुपये आत्ताच्या आत्ता परत दे, माझा मुलगा इथं राहणार नाही. तर आम्ही त्यांना म्हटलं तुझे पैसे परत भेटतील. त्याला फोनवर पण मी ते बोललो होतो, पैसे माग ना, इथलचे नासधूस किंवा विद्यार्थ्यांच्या सोबत हे बोलणं, गलिच्छ शब्दाचे प्रयोग तुला शोभत नाही. पण ते म्हटलं आत्ताच्या आत्ता 25,000 देऊन पकवाज पण फोडले त्याने आमचे.
या संदर्भात तुम्ही तक्रार करणार आहात का? आणि नेमकं तुमच्या विरोधात त्यांनी गुन्हा देखील दाखल केला. अमानुष पद्धतीने मारहाण केली, नेमकी मारहाण कोणी केली आणि कुठं केली?
त्याला मारहाण कोणी केली, कुठे केली आणि केव्हा केली या संदर्भात आम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती नाही, खबर नाही. पण तो वाघदऱ्यात आल्यानंतर त्यांनीच विद्यार्थ्याला थोडी धक्काबुक्की केलेली. आमचे जे विद्यार्थी आहेत ना गुरुकुलातले, त्यांना धक्काबुक्की केलेली आणि नको त्या शब्दाचा प्रयोग आमच्यावर त्यांनी केलेला आहे. त्याला कुठे मारहाण केलेली, कुठं तो कट रचवलेला आहे, हे त्याच्या पाठीमागं जे त्याला टॉर्चर करणारे आहेत असे जे व्यक्ती आहेत ना, जे नारायणगडाचे उत्तराधिकारी, ते त्यांना माहिती. कारण ते पूर्णपणे रात्रीही त्या हॉस्पिटलमध्ये काही संबंधित व्यक्तींनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की पूर्णपणे कुमार महाराज ठोसर यांचे फोन त्या व्यक्तीला सुरू आहेत आणि त्या व्यक्तीचं वेळोवेळी म्हणणं आहे, कुमार महाराजांचं असं म्हणणं आहे की उत्तराधिकारी संभाजी महाराज तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहेत, तुम्हाला काही होणार नाही, तुम्ही ही केस पुढे ढकलायची, केस करायची, त्याला अडकवायचे, आणखी मीडियाच्या समोर हे प्रकरण गाजवायचे. आमची नकद नारायणगड संस्थांविषयी श्रद्धा असल्यामुळे आम्ही आत्तापर्यंत मीडियाच्या समोर आलो नाही. पण परत परत आम्हाला हे टॉर्चर केलेलं जातं आहे आणि परत परत आमची फिर्याद व्हावी, आम्हाला अटक व्हावी, आमच्याविषयी त्या व्यक्तीला परत परत अंतःकरणामध्ये काहीतरी वेगवेगळे शब्दाचा प्रयोग करून बोलायला भाग पाडल्या गेलेला आहे.
एकंदरीत या प्रकरणात तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो, काय वाटतं?
हो, या प्रकरणामध्ये आमचं जे आहे या परिसरामध्ये असेल, संप्रदायामध्ये असेल किंवा आम्ही जोग महाराज संस्थेपासून शिकून आल्यापासून जेवढी काही महाराज मंडळी आहे त्या महाराज मंडळीच्या अंतःकरणामध्ये आमच्याविषयी प्रेम आहे. आमचा स्वभाव, आमचं वागणूक, आमचं दिनचर्या, जीवन प्रत्येक परिसरातील नव्हे महाराष्ट्रातील सांप्रदायिक व्यक्तींना याचं पूर्णपणे आमच्याविषयी प्रेम आहे. जेणेकरून याची प्रतिमा कशी मलिन होईल हा कट रचला गेलेला आहे.